राम राम मंडळी, मी आज तुम्हाला अमेरिकेतील एक अत्याधुनिक बस आणि सार्वजनिक लोकांसाठी केलेल्या अमेरिकन गव्हर्नमेंटनं बसमधल्या ज्या सुविधा आहेत तर त्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज शनिवार असल्यामुळे या बसमध्ये प्रवासी अगदी कमी आहेत. तर ही जी सिस्टीम आहे तर लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना उतरण्यासाठी अशा प्रकारची एक सिस्टीम आहे. हे वेगळं डोअर इथं केलेलं आहे. तर या डोअर मधून तुम्ही म्हणजे माणसांना अगदी विमानातून जसं उतरवलं जातं तर तशा प्रकारची सोय या बसमध्ये आहे. दुसरं या बसचं वैशिष्ट्य म्हणजे इथं हा जो पोर्शन आहे तर इथं तुम्ही तिकीट काढू शकता. त्यानंतर इथं वयस्कर माणसांना बसण्यासाठी ही जागा आहे. तर जर हँडिकॅप किंवा इतर वयस्कर माणसं जर असतील तर त्यांना इथं बसवलं जातं आणि शीट सोबत त्यांना बांधलं जातं जेणेकरून ते पडणार नाही. आणि ही जी बस आहे ही बस अगदी AC बस आहे. म्हणजे इथं तुम्ही बघू शकत असाल की हा AC आहे, सुंदर असा AC या बसमध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे जर हँडिकॅप लोक जास्त असतील तर अशा प्रकारच्या सीट त्यांना इथं करण्यात आलेला आहे. या ज्या वरती तुम्ही लाईट्स बघू शकताय, सोलर पॅनलचा वापर करून या बसमध्ये अशा प्रकारच्या लाईट्स दिलेल्या आहेत. शक्यतो या बसमध्ये बसताना अशा प्रकारचे जे सीट बेल्ट आहे तर हे सीट बेल्ट तुम्हाला असं घालून इथं बसावं लागतं, म्हणजे जेणेकरून सीट बेल्ट न घालणं हे या गव्हर्नमेंटचं कंपल्सरी असं बंधन आहे. आणि या सीट बेल्टचा दुसरा एक वापर म्हणजे जर हँडिकॅप माणूस असेल तर याला प्रॉपरली असं टाय करून सीटच्या खाली अशा प्रकारचे हे दिलेले आहेत.
Approaching Coventry Apartment Home.
तर त्याच्याबरोबर त्याची जी सीट आहे तर ती सीट बांधली जाते.
This stop for Coventry Apartment. Stop requested.
त्याचप्रमाणे आपल्या बसला जशी घंटी असते तर तशाच प्रकारची दोरी इथं आहे आणि ही दोरी ज्यावेळी तुम्ही ओढता त्यावेळी इथला जो स्पीकर आहे तो मध्ये वाजताना तुम्ही बघितलं की स्टॉप रिक्वेस्ट, आणि तिथं डिस्प्लेवरती आता स्टॉप रिक्वेस्ट असं लिहिलेलं असतं. आपली बस आणि यांची बस याच्यामध्ये फरक एवढाच आहे की इथलं जे तिकीट आहे बसचं ते अतिशय चीप आणि स्वस्त दरामध्ये ही बस आहे. त्याचप्रमाणे या बसमध्ये वेबकॅम किंवा व्हिडिओ कॅम तिथं तुम्हाला दिसत असेल तर अशा प्रकारच्या 3 ते 4 व्हिडिओ कॅम्स आहेत. आणि अगदी वयस्कर माणसं बघू शकत असाल की शांतपणे या बसमधून उतरत आहेत. ते उतरेपर्यंत त्यांना त्या प्रकारचं संरक्षण किंवा उतरण्यासाठी इथले जे ड्रायव्हर्स आहेत ते मदत करतात. त्याचप्रमाणे ही बस छोटी जरी दिसत असेल तरी या बसचं दुसरं वैशिष्ट्य स्पीड अतिशय जबरदस्त स्पीड या बसला आहे आणि अतिशय फास्ट वेगामध्ये ही बस धावते.
आणि आपल्या बसपेक्षा मॅक्सिमम म्हणजे स्टॉप ही बस घेते. त्याचप्रमाणे ऑटोमॅटिक डोअर आहे. ज्यावेळी एखादा माणूस उतरून बाहेर जातो तर ऑटोमॅटिकली हे जे डोअर आहे तर त्या डोअरवरती बंद होतं. आणि त्याचप्रमाणे तिथं तुम्ही 4 वाजून 8 मिनिटं झालेली दिसत असतील, शनिवारची तारीख तुम्हाला दिसत आहे. त्याचप्रमाणे कोणत्या कोणत्या स्टॉपला ही बस थांबणार आहे तर हेही या बसमध्ये केलेलं आहे. या बसचं वैशिष्ट्य म्हणजे या बसमध्ये असणारे जे ड्रायव्हर्स आहेत ते अतिशय सपोर्टिव्ह आणि चांगले ड्रायव्हर्स इथले आहेत. ते आपल्याला पूर्णपणे बसमध्ये बसण्यासाठी सपोर्ट करतात. त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये अजून एक मी गोष्ट अगदी बारकाईनं बघितली की वयस्कर माणसं आणि छोटी मुलं तर या लोकांच्यासाठी अगदी स्पेशल अशी प्रोव्हिजन केली जाते. म्हणजे छोट्या मुलांना विशिष्ट असं स्थान दिलं जातं. जर लहान मुलाला घेऊन आपण बसमध्ये चढलेलो असो आणि गर्दी असेल तर आपल्याला इमिडिएटली तिथले नागरिक जे आहेत ते जागा देतात. त्याचप्रमाणे वयस्कर माणसं जर या बसमध्ये बसलेली असतील, ओके, तर त्यांनाही वेगळं स्पेस दिलं जातं. रस्त्यावर वरून चालताना सुद्धा लहान मुलाला जर आपण घेऊन जात असेल तर सगळ्या गाड्या अगदी एका दिशेनं थांबलेल्या असतात. तर अशा प्रकारच्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी या या देशामध्ये केलेल्या आहेत. परंतु मी ज्या राज्यामध्ये राहतो तर त्या राज्यामध्ये बसचं जे जाळं आहे ते जाळं तेवढं विस्तीर्ण नाही जितकं म्हणजे जशी आपल्या खेड्यामध्ये परिस्थिती आहे तशीच परिस्थिती यांच्या शहरी भागामध्ये आहे. म्हणजे बस अगदी कमी आहेत, कारण इकडचे जे लोक आहेत ते लोक मॅक्सिमम रित्या स्वतःची वाहनं किंवा स्वतःच्या कार यूज करतात. कारण या देशामध्ये पेट्रोलचे जे दर आहेत ते अतिशय चीप आणि स्वस्त दरामध्ये पेट्रोल इथं विकलं जातं. पेट्रोलला हे लोक गॅस असं म्हणतात, तर ते अगदी स्वस्त आहे. त्याचप्रमाणे इथल्या लाईफस्टाईलच्या मानानं या अमेरिकन बसचे दर जे आहेत ते कमी आहेत आणि एकदम 3-4 माणसं जरी असली तरी ही बस चालत राहते. म्हणजे ज्या ठराविक वेळेला ही बस ट्रॅव्हल आपण करणार आहोत तर त्यावेळीच ही बस अशी जात राहते. त्याचप्रमाणे या बसचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गुगल मॅप वरती या बसचं पूर्ण शेड्यूल जे आहे तर ते शेड्यूल बसमध्ये दिलं जातं आणि त्याचप्रमाणे ही बस मार्गाक्रमण करते. परंतु अशा प्रकारच्या बसमधून ज्यावेळी आपण प्रवास करतो अतिशय लक्झरियस आणि आनंदी प्रवास. त्याचप्रमाणे या बसला मोठ्या अशा ग्लास आहेत आणि वेगवेगळ्या लोकांच्या लोकसंख्येनुसार काही ठिकाणी आपल्याकडे जशा डबल डेकरच्या बस असतात तशा दोन बस एकमेकाला जोडलेल्या बस ही काही ठिकाणी ट्रॅव्हल करताना दिसतात. तर अशी अगदी आकर्षक सुविधा या गव्हर्नमेंटनं या इथं दिलेली आहे. त्याचप्रमाणे मोस्ट ऑफ बसेस यांच्या ज्या आहेत त्या इलेक्ट्रिक याच्यावरती चालतात, त्यामुळं आणि अशा प्रकारचे आवाज म्हणजे अशा प्रकारची ऑडिओ सिस्टीम ही या बसमध्ये बसवलेली आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. सुंदर असा निसर्ग या बसमधून बसून आपण उन्हाळ्याचा हा जो आनंद आहे तो घेऊ शकतो. कारण मी ज्या स्टेटमध्ये राहतो तिकडे 6 महिने उन्हाळा आणि 6 महिने हिवाळा असतो. तर हिवाळ्यामध्ये बाहेर पडणं हे अतिशय अवघड होतं. तर उन्हाळ्यामध्ये आपण अशा प्रकारचा निसर्गाचा आनंद अशा प्रकारच्या बसमध्ये घेऊ शकतो आणि तोही अगदी कमी दरामध्ये अशा प्रकारचा आनंद घेऊ शकतो. तर अशा प्रकारच्या नवनवीन गोष्टी आपल्या देशामध्ये कशा इम्प्लिमेंट करता येतील, जर कोणी पॉलिसी मेकर जर हा व्हिडिओ बघून अशा प्रकारच्या आपल्या ST महामंडळामध्ये किंवा आपल्या इतर स्टेट ट्रान्सपोर्टमध्ये जर अशा सुविधा दिल्या तर भारतीय नागरिक ही एन्जॉय करू शकतील.
Approaching Eyesight Family Eye Care. This stop for Rosedale Square.
डेफिनेटली आपल्याकडे लोकसंख्या जास्त आहे, पण जर आपण अशा प्रकारच्या सुविधा दिल्या तर नक्कीच आपल्या देशामध्येही क्रांती आपण घडवून आणू शकू, यात मला काही शंका वाटत नाही. दोन देशाचं कंपॅरिझन करणं हे या व्हिडिओचा मुळातच उद्देश नाही. दोन्ही देश आपापल्या ठिकाणी चांगलं काम करत आहेत आणि मला माझ्या देशाचा पूर्णपणे अभिमान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? मी मांडत असलेल्या या प्लॅटफॉर्मवरच्या नवनवीन गोष्टी तुम्हाला आवडल्या का, हे कमेंटमध्ये नक्कीच मला कळवा. चला भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा अशाच काही नवनवीन गोष्टी अमेरिकेतील पाहण्यासाठी. आता घेऊ थोडीशी विश्रांती. बाय.